नमस्कार मित्रांनो, व्हीजी नाईन अकॅडमी आपलं सर स्वागत. मित्रांनो, शिक्षक भरती, कंत्राटी शिक्षक भरतीबाबत नवीन अपडेट मिळत आहे. ते म्हणजे मित्रांनो, आता जी काही निवडणुका पार पडल्यानंतर, आचारसंहिता संपल्यानंतर आता मित्रांनो शिक- कंत्राटी शिक्षक भरतीला सुरुवात झाली आहे मित्रांनो. तर काय आहे सविस्तर बातमी, त्याविषयी पाहूया. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असलं प्लीज चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तर पाहूया, जिल्हा परिषद सांगलीची जाहिरात आली आहे मित्रांनो. दिनांक एक डिसेंबर ते पंधरा डिसेंबरपर्यंत जे काही कंत्राटी शिक्षक भरतीचे फॉर्म भरण्यास सुरुवात झाली आहे मित्रांनो. आपल्या सर्वांना माहीत आहे की यापूर्वी जाहिरात आली होती, जे काही दहा व दहापेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळेवरती जिल्हा परिषदच्या वतीने जी काही कंत्राटी शिक्षक भरती केली जाणार आहे, तर ती यासाठी ही संबंधित जाहिरात आहे मित्रांनो. तर जिल्हा परिषद सांगली अंतर्गत जे डी एड बी एड झालेल्या उमेदवारांसाठी ही संधी आहे. त्यांनी दिनांक एक डिसेंबर ते पंधरा डिसेंबरपर्यंत जिल्हा परिषद सांगली येथे हा कंत्राटी शिक्षक भरतीचा फॉर्म सबमिट करायचा आहे. तर मित्रांनो, याची सुरुवात ही एक डिसेंबरपासून सुरुवात होत आहे. जे काही डी एड बी एड झाले उमेदवार आहे, तर यांनी जिल्हा परिषद सांगलीच्या वतीने ही फॉर्म भरून द्यावेत, जेणेकरून जे काही दहा वे दहा व दहापेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळेवरती एक जे काही कायमस्वरूपी शिक्षक आणि एक कंत्राटी शिक्षक ही घेतले जाणार आहेत. तर या कंत्राटी शिक्षक भरतीसाठी ही जाहिरात आहे. तर अशा सर्व उमेदवारांसाठी संधी मिळणार आहे मित्रांनो. जास्तीत जास्त उमेदवारांनी फॉर्म सबमिट करावेत आणि आपल्या जिल्ह्यातील ही जाहिरातीसाठी या यो या कंत्राटी शिक्षक भरतीचा आपल्याला लाभ मिळवून घ्यावा मित्रांनो. ही होती छोटीशी अपडेट जिल्हा परिषद सांगलीच्या वतीने कंत्राटी शिक्षक भरतीबाबत अपडेट. तर अशा जिल्हा परिषद सांगलीमधील जे काही डी एड बी एड धारक उमेदवार आहेत स्थानिक, त्यांना ही संधी मिळणार आहे मित्रांनो. ही होती छोटीशी अपडेट. व्हिडिओ आवडला असेल प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.